हे बघा, पूजाने असलं स्माइली केले बटाट्याचं. हे काय म्हणतात ह्याला? कोणी आणलंय ग? हा, हे बघा, असं तेलामध्ये तळायचं. काय ग पिवळं, कोणी आणलंय? कोणी आणलं? कोणी? मम्मी ना? आणि एवढं तेवढं नाही, भलं मोठं आणलं होतं. कुठं संपलं काय ग? होय, संपलं? संपलं काय? तर असं कच कच्च कुठं येतं?
संपलं संपलं.
संपलं होय. त्याला काय म्हणतात?
काय म्हणतात काय माहिती.
काय म्हणतात? फ्राईज. काय म्हणतात? काय म्हणतात पिवड्या? अय चिमुल्या, फ्राईज म्हणतात.
बरं आहे.
दर पिवड्या खा.
आणि तर तुझं कोणाच ठेवलंय? ही कोणाचं आहे?
हो, पिवड्याचं पिवड्याचं दूध आहे.
काय आहे?
कृष्णा ठेवलं होतं ते कृष्णाने.
पिवळ्याचं दूध आहे ते. ए कृष्णा, दर खातोय तू?
खातोय की.
कोण दिला? कोणी दिला? मम्मीने?
नको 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 नको.
ए, दूध पिवडे पिऊन टाकन, पिवडे पिऊन टाकन. P P P P P P.
तसलं गलास डबडी आणलेली आहे ती राहती.
अरे हात मोडला, पिकी जरा एनर्जी येईल ना. नको आहे, राहू दे. आणि ते रात्रीचे रबडे का?
हा.
नको देऊ, राहू दे.
खाल्ली दिली मगाच.
राहू दे आता, नको देऊ. हे नको बाबा. काय बघतो राष्ट्र गेमान बिमान?
केला.
काय पण लागा तुम्ही बघता, <laughs> येडाच आहे लागा दोघं पण. बरं वाटतंय तुला? पोट राहिलं का? राहिलं का? खरं सांग.
नाही.
ते गोळ्या गुडग
गुडघं राहिलं, गोळा तूप राहिलं.
मग अर्ध्या अर्ध्या गोळ्या खा.
काल गोळ्याच खाल्ल्या नाही त्याच्यामुळे.
आता अर्ध्या अर्ध्या खा.